आत्मा मालिकमध्ये एन सी सी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून नोव्हेंबर महिन्यात चौथ्या रविवारी एन सी सी दिवस साजरा करण्यात येतो. यावेळी आत्मा मालिक संकुल कोकमठाण येथे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून याप्रसंगी सत्तावन्न महाराष्ट्र बटालियन अहमदनगरचे सुभेदार जगमोहन सिंह हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एन सी सीमुळे डिसिप्लिन व पर्सनॅलिटी प्रोग्रेस अशा सर्व गोष्टींमध्ये विद्यार्थ्यांमध्ये बदल घडत असतो. हा उद्देश समोर ठेवून कोकमठाण तसेच इतर शाखांमध्ये हा अभ्यासक्रम कार्यान्वित करण्यात आला आहे. कार्यक्रमामध्ये विद्यार्थी बैठक व्यवस्था इन्स्पेक्टर सौरभ सोळसे, राजू पाटील, विद्यासंस्थान इन्स्पेक्टर वरपे मॅडम व वसतिगृह शिक्षकांनी पाहिली असून एन सी सी कॅडेट द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनींनी एन सी सीबद्दल महत्त्वाची माहिती आणि सरकारी नोकरीसाठी फायदे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक ए एन ओ नेंद्रे सर यांनी केले व कार्यक्रमाची सांगता एन सी सी गीताने करण्यात आली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या ए सर्टिफिकेट प्रमाणपत्राच्या परीक्षा संदर्भात मार्गदर्शन व लेक्चर देऊन झाल्यानंतर मोठ्या उत्साहात रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं श्रीमान साईनाथजी वरपे सर, प्राचार्य निरंजनजी डांगे सर, प्राचार्य माणिकरावजी जाधव सर, नामदेव डांगे सर, मिलिटरी समन्वयक हेमाकांत पाटील सर, प्रवीण पटारे, चेतन गिरमे, सुधीर नाकाडे सर, रवींद्र नेंद्रे सर, सोनाली मुसमाडे मॅडम या सर्वांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना एन सी सी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या व सर्वांचं अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.
देश की रक्षा की खातिर हम शमशीर उठा लेंगे।